तर नमस्कार, आम्ही झुंजार क्रांती सेनेच्या वतीनं भारत फायनान्सच्या विरोधात आम्ही तक्रार तहसील कार्यालय येथे दाखल केलेली आहे. आमच्या म्हणणं असं आहे की संबंध तालुक्यातील जे गोरगरीब महिला आहेत, जे निरक्षर आहेत, त्या महिलांना कसल्याच प्रकारची कळत नाही. त्यांना सही सांगले तिथं सही करणार, जिथं अंगठा सांगलं तिथं अंगठा देणार. अशा महिलांना ते भूलथापा देऊन ते काय करतात, भारत फायनान्सचे कर्मचारी आणि गावातील दलाल यांच्या दोघांच्या माध्यमातून संबंध तालुक्यातल्या महिलांना लूटमार करण्याचा प्रकार या भारत फायनान्सच्या मार्फत चालू आहे.
ते कशा प्रकारे?
हां, भारत फायनान्सचे अधिकारी सांगतात की मावशी, तुमच्या नावाने 1000 रुपयाचा विमा आला आहे, तुम्ही आम्हाला अंगठा द्या. त्या महिलेने अंगठा दिल्यास तिचं सविस्तर कर्ज प्रकरण मंजूर होऊन जाते. दुसऱ्या दिवशी लगेच सांगतात की मावशी, तुम्ही उमरीला या आणि तुमचे 1000 रुपये काढून घ्या. त्या दुसऱ्या दिवशी दिलेल्या अंगठ्यानुसार दिल्यावर त्यांचे पैसे ते विड्रॉल केल्या जाते आणि त्यांना 1000 रुपये देऊन त्यांना पाठवून दिल्या जाते आणि उरलेली रक्कम हे दलाल आणि भारत फायनान्सचे कर्मचारी वाटप करून घेतात सर.
याच्याविषयी आपल्याशी काही पुरावा आहे का?
हां, आम्ही प्रत्येक गावागावामध्ये व्हिजिट दिली आमच्या संघटनेच्या मार्फत, प्रत्येक महिलांच्या तक्रारी घेतल्या आणि भारत फायनान्सच्या कर्मचारी आणि दलाल त्या महिलांना धमकी देतात, धमकी देण्याचं काम करतात. तुमचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकू, तुमच्या सगळ्या कुटुंबाचं सिव्हिल खराब करू, असे अनेक प्रकारे त्या महिलांना धमकी देतात. त्यामुळं त्या महिला समोर येऊन बोलण्यास कोणी घाबरत आहेत, कोणी असं समोर येऊन तक्रार करण्यास सक्षम महिला उभी राहत नाही. त्यामुळे ह्या महिला नाहक त्रास सहन करत आहेत. त्यामुळे आम्ही झुंजार क्रांती सेनेच्या वतीने व तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यात आवाज उठवलेला आहे. या माध्यमातून आम्ही झुंजार क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात या प्रकारचं भारत फायनान्सच्या विरोधात आंदोलन उभा करू. धन्यवाद सर.